मेहनती मुंगी. एका घनदाट जंगलात एक मेहनती मुंगी राहायची. ती दिवसभर खाण्यासाठी अन्न गोळा करायची आणि आपल्या वारुळात साठवून ठेवायची. तिला माहीत होतं की पावसाळा सुरू झाल्यावर बाहेर पडता येणार नाही, त्यामुळे ती एक क्षणही वाया घालवत नव्हती. उन्हाळ्याचे दिवस होते. मुंगी आपल्या कामात मग्न असताना तिला एक नागतोडा दिसला. नागतोडा आरामात बसून गाणी गात होता आणि मजा करत होता. त्याने मुंगीकडे पाहून हसून विचारले, अगं मुंगीबाई, इतके कशाला धावपळ करतेस? ये माझ्यासोबत बसून मजा कर, गाणी गाऊया. मुंगीने नागतोड्याकडे पाहिले आणि म्हणाली, माझ्याकडे वेळ नाही, मी पावसाळ्यासाठी अन्न गोळा करत आहे. तू पण हेच कर, नाहीतर नंतर उपाशी राहावे लागेल. पण नागतोड्याने तिचे ऐकले नाही. तो हसला आणि म्हणाला, अरे, अजून पावसाळ्याला खूप दिवस आहेत, मी नंतर बघेन. दिवस जात राहिले. मुंगीने कठोर परिश्रम करून खूप अन्न जमा केले, तर नागतोडा मात्र दिवसभर खेळत आणि गात राहिला. शेवटी पावसाळा सुरू झाला. बाहेर धोधो पाऊस पडू लागला आणि थंडी वाढू लागली. मुंगी आपल्या वारुळात सुरक्षित होती. तिच्याकडे भरपूर अन्न होते, त्यामुळे तिला कशाचीही चिंता नव्हती. पण नागतोड्याची अवस्था खूपच वाईट झाली होती. त्याला खायला काहीच नव्हते. थंडीने तो कुडकुडत होता आणि भुकेने त्याचे पोट दुखत होते. त्याला आता मुंगीचे बोल आठवले. त्याने विचार केला, काहीच नाही तर मुंगीकडे जाऊन मदत मागावी. तो कसा तरी मुंगीच्या वारुळाजवळ पोहोचला आणि दारावर टकटक केली. मुंगीने दार उघडले. नागतोडा म्हणाला, मुंगीबाई, मला माफ कर, मी तुझा सल्ला ऐकला नाही. आता माझ्याकडे खायला काहीच नाही, मला मदत कर. मुंगीला त्याची दया आली. तिने नागतोड्याला आत घेतले आणि त्याला खायला दिले. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की आजचे काम उद्यावर ढकलू नये. भविष्याचा विचार करून वेळेवर मेहनत केली तर त्याचे चांगले फळ मिळते आणि आपल्याला अडचणींचा सामना करावा लागत नाही. कष्ट केल्यानेच यश मिळते आणि जीवनात सुरक्षितता येते.